श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. 22 सप्टेंबरपासून नवरात्री उत्सव सुरू होत आहे. त्यासाठी घटस्थापना विधिवत पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि घट बसवताना या मंत्राचा जप करा, आयुष्याचं तुमच्या सोनं होईल. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. नवरात्री व्रत आणि पूजा करून देवीची नवरात्र साजरी केली जाते. नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्याची देखील पद्धत आहे. ही घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी केली जाते. नवरात्री उत्सव हा देवी दुर्गाच्या नावारूपानं समर्पित असतो. या 9 दिवसाच्या काळात देवीची विधिवत पूजा, व्रत केले जाते. तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. घटस्थापनेच्या विधीचे नवरात्रीत विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरात कुलदेवतेचा घट बसवतात. प्रत्येकाची पद्धत आणि परंपरा वेगळी असली तरी घटस्थापनेच्या वेळी शास्त्र पद्धतीने पूजाविधी ही जवळपास सारखीच असते. आता आपण पाहूया घटस्थापनेची पद्धत आणि घटस्थापना करताना कोणते पूजा साहित्य लागणार आहे. घटस्थापनेच्या पूजेला फार कमी साहित्य लागते. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनुसार हे साहित्य कमी जास्त करू शकतो. सर्वात प्रथम म्हणजे ज्यामध्ये घट बसवायचा आहे त्यासाठी परडी आणावी लागेल. काही जण मातीच्या भांड्यात घट बसवतात, त्यांनी मातीचे भांडे किंवा कलश आणावा. विड्याची पाने, लाल धागे, 7 प्रकारची धान्य, तांदूळ, सुपारी, विडा, 5 फळे, नारळ, तांब्याचा कलश, चौरंग, लाल वस्त्र, फुले, हार, दिवा, अगरबत्ती, धूप, रांगोळी इत्यादी साहित्य लागतील. आता आपण घटस्थापनेची पद्धत पाहूया. चौरंगावर नवीन लाल वस्त्र अंथरा, त्यावर विड्याची पाने ठेवून आपले देव मांडावे. मग बाजूला परातीत तांदूळ ठेवून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशात एक नाणं टाकून विड्यांच्या पानांमध्ये नारळ ठेवावा. कलशाला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर घटस्थापनेच्या परडीत माती घ्यावी. मातीत 7 प्रकारची धान्य पेरावीत. त्यावर मातीचा कलश ठेवावा. कलशात पाणी घालावे. त्यात नाणे टाकून तांदूळ घालावे. मग त्यावर विड्याची पाने लावून त्यात नारळ ठेवावा. नारळाला हळदी कुंकू लावा. कलशाला लाल धागा बांधा. लाल धाग्याला विड्याची 9 पाने लावून माळ तयार करावी व ती घटाला पहिल्या दिवशी बांधावी. हा घट देवीसमोर बसवावा. त्यानंतर देवीला हार, फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून विधिवत पूजा करावी. नैवेद्य दाखवून शेवटची आरती करावी. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सोमवारी 22 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत अभिजित मुहूर्त राहील. सकाळी 12 वाजल्यापासून ते 12:30 पर्यंत या काळात तुम्ही घट बसवू शकता. घटस्थापनेचा मंत्र. घटस्थापनेसाठी पूजास्थळी बसवल्यानंतर प्रथम हात जोडून देवीला स्मरण करा. संपूर्ण पूजा साहित्य व्यवस्थित ठेवेपर्यंत मंत्र उच्चार चालू ठेवायचा आहे. स्क्रीनवर मंत्र दिला आहे, त्या मंत्राचा जप तुम्हाला घट बसवताना चालू ठेवायचा आहे. हा मंत्र म्हणून दर्भाने कलशातील पाण्याला आधी स्वतःवर आणि नंतर पूजा साहित्यावर शिंपडून घ्या. उजव्या हातात अक्षदा, फूल, जल, विडा, नाणी आणि सुपारी घेऊन नवरात्र दुर्गा पूजनाचा संकल्प करावा.
मित्रांनो, अगदी सोपी घटस्थापनेची विधी मी तुम्हाला सांगितली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही घटस्थापना केली तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचं घर आनंदी राहील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.